परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना आणि पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ आज श्रीगोंद्यात तहसील कार्यालयासमोर बहुजन समाज पार्टी आणि विविध सामाजिक संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन व निषेध सभा पार पडली. परभणी येथे संविधानप्रेमी आणि आंबेडकरी समाजाच्या निदर्शनादरम्यान पोलिसांनी महिला, तरुण व लहान मुलांना अटक करून कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ श्रीगोंदा आणि पंचक्रोशीतील विविध संघटनांनी आंदोलनात सहभाग घेतला. निषेध सभेत प्रशासन व पोलीस यांच्यावर तीव्र टीका करण्यात आली आहे. संविधान विटंबनेच्या घटनेतील जबाबदार अधिकाऱ्यांवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात यावा. पोलीस मारहाणीमुळे मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान दलित समाजाविरुद्ध दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे. महिला व तरुणांना मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा मागण्या जाहीर करण्यात आल्या. सुनील मोहोळ, अनिल ढवाळ, शिवाजी नननवरे, नंदुभाऊ ससाणे, अमर घोडके, संजय रणसिंग, भीमराव घोडके, नितीन जावळे, अंबादास घोडके, सत्यवान शिंदे, उत्तम शिंदे, भगवान गोरखे, मुकुंद सोनटक्के, उमाशंकर यादव, राजू शिंदे, रवी नंदकुमार, शहानवाज शेख, गणेश बाळासाहेब काते, कांतीलाल कोकाटे, आबा रामफळे इत्यादींसह तालुक्यातील बहुसंख्य समाज यावेळेस उपस्थित होता. यावेळी अनिल ठवाळ, सुनील मोहोळ, भगवान गोरखे, मुकुंद सोनटक्के, कांतीलाल कोकाटे, चंदन घोडके, शिवाजी नन्नवरे, नंदकुमार ससाणे, अमर घोडके इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त केले व परभणी, बीड आणि शहा यांच्या वक्तव्यांचा जाहीर निषेध व्यक्त केला. आंदोलनाच्या शेवटी निवासी नायब तहसीलदार अमोल बन व पोलीस कॉन्स्टेबल अरुण पवार यांनी आंदोलकांकडून मागण्याचे निवेदन स्वीकारले आहे. महापुरुषांच्या घोषणा देत आंदोलन शांततेत संपन्न झाले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.